नमस्कार, आज स्वाद अनोखामध्ये संडे स्पेशल अंड्याचे कालवण कसे करायचे ते पाहणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये 2 पळी तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालावी. जिरे मोहरी छान तडतडली की त्यात कांदा, खोबरं, आलं, लसूणचं वाटण घालून तेलामध्ये ते वाटण छान एकत्र करावे. सर्व एकत्र वाटण 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यावे. आता त्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टमॅटो घालावा व टमॅटो आता एकदम सॉफ्ट होईपर्यंत छान परत परतून घ्यावे. आता आपला टमॅटो एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये 1 चम्मच हळद, 2 चमचे तिखट, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने जिरे पावडर टाकून हे सर्व छान एकत्र करावे. आता तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घातल्यानंतरही हे सर्व परत एकदा आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून मीठ सर्व मसाल्याला छानपणे लागेल. ह्यानंतर 3 ते 4 मिनिट आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे आपला मसाला छान एकत्र होईल. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता सर्व साईडनी छान तेल सुटलेलं आहे. आता ह्यात 2 ग्लास उकळलेलं गरम पाणी घालून घ्यावे आणि आपण गॅस इथे मीडियमच ठेवलेला आहे, जेणेकरून त्याला उकळी येईल. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूंनी त्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्या उकळीमध्येच आपण एक एक अंड फोडून टाकणार आहोत. कच्चे अंडी आपल्याला टाकायचे आहे. डायरेक्ट आपण त्यात अंडे फोडून सोडणार आहोत. त्यावेळेस अजिबात आपण चमच्यानी ते हलवणार नाही, कारण की जर आपण चमच्यानी हलवले तर ती अंडी सगळी फुटू शकतात. त्यात आपल्याला आतलं एक तसंच ठेवायचं आहे.
आता आपली चारही अंडी त्यात फोडून झालेली आहेत. त्याच्यावर आपण अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. एक 4 ते 5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर ती अंडी छान बॉईल होतात. आता आपण झाकण काढून पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपलं अंड्याचं कालवण तयार आहे. इथे आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपलं अंड्याचं कालवण तयार आहे. हे अंड्याचं कालवण तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत एन्जॉय करू शकता. मी तर आज चपाती केलेली आहे, त्यामुळे मी हे चपातीसोबत सर्व करत आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.